संध्याकाळी मीटिंग
हो नक्की बाबा.
दादा दादा एक पक्की खबर आहे.
काय रे?
यंदा उत्सव मंडळवाले सोळा फुटाची मूर्ती आणतायत.
एवढंच ना, यंदा आपण अठरा फुटाची मूर्ती आणूया.
हो, आणि
ए नाही हा.
अरे आणूया ना बाबा.
काय तू पण.
अरे एकदा नाही म्हटलं ना तर नाही.
अरे जेपी, आणूया ना, आपली परंपरा वाढते, तुला काय प्रॉब्लेम आहे?
अरे मला काय प्रॉब्लेम नाही मोठ्या मूर्त्यांचा, पण तुम्ही परंपरा नाही, तुम्ही स्पर्धा वाढवताय. आणि जा बघ जा दुसऱ्या दिवशी विसर्जनानंतर बाप्पाचे काय हाल होत आहेत ते.
अरे इतना क्या टेंशन ले रहा है भाई, अपन पूजे की मूर्ति बराबर तो विसर्जन करते.
सही तो बोल रहा है भाई, सही है.
हा फक्त पूजेची मूर्ती आणा ना, मोठ्या मूर्त्या काय आणताय? काय खेळ मांडलाय काय? पाय पडतो दोन्ही मूर्त्यांच्या, हार फुल प्रसाद चढतो दोन्ही मूर्त्यांना, आरती बोलतो दोन्ही मूर्त्यांकडे बघून, मागणं मागतो दोन्ही मूर्त्यांकडे. मग मोठ्या मूर्तीचं विसर्जन नीट का नाही? अरे अक्षरशः ढकललं जातं बाप्पाला, जो आपल्याला कधी पडू देत नाही ना त्याला पाडलं जात आहे. आणि काही मंडळ करतात रे नीट विसर्जन, पण काहींनी फक्त ट्रेंड बनवलाय मोठ्या मूर्त्यांचा. पाठपूजन, पाद्यपूजन, आगमन सोहळे सारं काही नीट करता येतं या लोकांना, फक्त विसर्जन सोहळा नीट करता येत नाही. आणि आपण चुकीचे आहोत हे तुला पण माहिती आहे, तुला पण माहिती आहे, आणि हो तुम्हाला पण माहिती आहे, पण तरी दरवर्षी आपल्याला त्याच त्याच चुका करायच्या आहेत. थोडी तरी लाज वाटते का? जो आपल्याला सुख देतोय ना त्याला दुःख देताना.
तरी पूजतो रे तुलाच.